सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे 1 लाखाच्या मताधिक्याने विजयी झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी मिरजेत मोठा जल्लोष केला. तसेच सायंकाळी महात्मा गांधी चौकात विजयी उमेदवार विशाल पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. या ठिकाणी विशाल पाटील यांनी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन केले. या ठिकाणी सुरेश बापू आवटी युवा मंचच्या वतीने विशाल पाटील यांना क्रेनच्या साहाय्याने हार घालून 2 जेसीबी वरून गुलालाची उधळण करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करत विशाल पाटील यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या.
आज या देशाचा कारभार कुणाच्या हातामध्ये, जनता कोणाच्या हातामध्ये देणार हे मतमोजणी सकाळपासून देशामध्ये चालू आहे. देशामधली जर परिस्थिती बघितली तर इंडिया आघाडीची सुद्धा घोडदौड त्या ठिकाणी चालू आहे. एनडीए आणि इंडिया आघाडी यामध्ये घासून देशामध्ये चालू आहे मतमोजणी आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा घटक जवळजवळ 29 उमेदवार आता लीडमध्ये आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशाचे लक्ष ज्या सांगली लोकसभेमध्ये लागलं होतं त्या सांगली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेचे उमेदवार, जनतेने उभा केलेले उमेदवार, तुमच्या आमच्या सर्वांचे नेते आदरणीय विशालदादा पाटील आज या ठिकाणी जनतेचे उमेदवार म्हणून सहाव्या फेरीआकार 30,000 लीड आहेत. तो जनतेचा स्वाभिमानाचा अभिमान म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या हिशोबानं जवळजवळ 1.5 लाखाच्या फरकाने विशालदादा या ठिकाणी.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी आज विशालदादांचा अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विजय झालेला आहे. या विजयाचे सर्व श्रेय सर्व नागरिकांना जात आहे, कारण नागरिकांनी स्वतः ज्या दिवशी दादांनी फॉर्म भरला त्या दिवशी त्या ठिकाणी ठरवलेलं होतं की या वेळेला कसल्याही परिस्थितीमध्ये विशालदादांना निवडून द्यायचं. आम्ही सर्वजण मिरजकर सर्व नेते मंडळी या ठिकाणी एकत्र आलो आणि विशालदादांचं काम केलं. त्याचबरोबर जनतेनेच आम्हाला सांगितलेलं होतं की तुम्ही कसल्याही परिस्थितीत विशालदादांच्या वेळेला काम करायचं आणि आम्ही सर्व जनता या ठिकाणी विशालदादांच्या पाठीशी आहे आणि याचं सर्व श्रेय सांगली लोकसभा मतदारसंघातल्या सर्व जनतेला जात आहे. या ठिकाणी सर्वजण आम्ही एकत्र येऊन एकजूटपणानं या विशालदादांचं काम केलं आणि या भारत देशामध्ये अपक्ष उमेदवार एवढ्या बहुसंख्य मतानं निवडून येणारा म्हणजे भारत देशात रेकॉर्ड झाला असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.